सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
आज अहिल्यानगर लोकसभेच्या संदर्भामध्ये राज्याचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या निवासस्थानी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि मी अशी एक बैठक आयोजित केली होती. गेल्या अनेक दिवसापासून म्हणण्यापेक्षा वर्षापासून जे काही विषय होते त्या अनुषंगाने सविस्तर आणि तपशीलवार अशी चर्चा झाली आणि या चर्चेच्या दरम्यान निश्चित स्वरूपामध्ये माननीय फडणवीस साहेब यांनी त्यांच्यासमोर ज्या चर्चा झाल्या त्या अनुषंगाने निश्चित स्वरूपामध्ये येणाऱ्या कालखंडामध्ये आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं असल्या कारणानं मी हाडाचा निष्ठावंत, घरंदाज आणि खानदानी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्या कारणानं शेवटी पक्षाने, नेतृत्वाने जो तिकिटाच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला तो देखील पक्षाच्या बैठकीमध्ये त्या निर्णयाचा मी स्वीकार केला. प्रमुख दावेदार उमेदवार असून देखील त्या निर्णयाचं स्वागत केलं, खासदारांना निवडणुकीच्या शुभेच्छा दिल्या. पण माझ्या मनामध्ये जे काही प्रश्न होते, माझ्या मनामध्ये जे काही अडचणी होत्या त्या संदर्भामध्ये मी नेतृत्वाकडे त्या सांगितलेल्या आहेत. जवळपास सगळ्या अडचणीचं, प्रश्नांचं निराकरण झालेलं आहे आणि म्हणूनसाठी येणाऱ्या निवडणुकीला सामोरं जात असताना आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जो काही नारा दिला आहे, आपकी बार चारसो पार, तो करण्याच्या दृष्टिकोनातून ही अतिशय महत्त्वपूर्ण बैठक झालेली आहे. आणि म्हणून माझ्या मनातील जे काही प्रश्न होते ते आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या समोर झाल्यामुळं आणि त्यांनी या संदर्भामध्ये यशस्वी मध्यस्थी केली असं म्हणावं लागेल. कारण शेवटी दुःख, अडचणी आणि प्रश्न याला वाट मोकळी करून देत असताना कोणीतरी आपलं ऐकलं पाहिजे, कोणीतरी दुःख समजावून घेतलं पाहिजे आणि त्या दुःखावरती नीटनेटकं चांगलं जर आपल्याला सहकार्य आणि मदतीची भावना करत असेल तर नेतृत्वाचा आदेश हा मान्य केला पाहिजे आणि म्हणूनसाठी ही बैठक झाली. निवडणुकीला आता फार काळ काय कालावधी राहिलेला नाही, त्या अनुषंगानं येणाऱ्या अहिल्यानगर नव्यानेच आता राज्य सरकारने नामकरण करण्याचं प्रस्ताव दिल्ली सरकारकडे पाठवलेला आहे. आचारसंहितेपूर्वी त्या अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून ही बैठक आजची यशस्वी झालेली आहे, एवढंच या ठिकाणी सांगता येईल.
वाद मिटले बोलू शकतो आपण सर? वाद मिटले, नाराजी शिंदे आणि विखे यांचे जे वाद होते ते मिटले, एक मैत्रीपूर्ण ना- नातं निर्माण झालं असं बोलू शकतो.
नाराजी पूर्णपणे दूर झालेली आहे.
पक्षीय पातळीवरती सर्व वाद हे संपुष्टात आलेले आहेत. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे आणि मला वाटतं की पक्षीय पातळीवरचे वाद आमचे संपुष्टात आलेले आहेत. वैयक्तिक मतभेदाचे असले तरी ते निवडणुकीमध्ये काढायचे नसतात, कारण मी सांगितलं की मी खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचा गेल्या तीस वर्षापासूनचा निष्ठावंत घरंदाज आणि खानदानी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता राहिलेलो आहे. त्यामुळे एकदा रणांगण सुरू झालं, लोकशाहीमधल्या युद्धामध्ये जो खरा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असतो तो लोकशाहीचं युद्ध म्हणजे निवडणूक असते आणि निवडणुकीच्या कालखंडामध्ये एका ठराविक सीमारेषेपर्यंतच हे वाद, हे मतभेद असले पाहिजे असा मानणारा मी कार्यकर्ता असल्या कारणानं नेतृत्वाने पक्षाने दिलेला आदेश मानून आपकी बार चारसो पार पुन्हा एकदा नरेंद्रजी मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा निवडून आला पाहिजे, ही भूमिका माझी झालेली आहे आणि त्यामुळं मी ह्या भूमिकेशी एकरूप आणि सहमत होऊन आजची बैठक ही संपुष्टात आलेली आहे.
तुमचे वाद संपले पण तुमच्यामधलं मनोमिलन काही व्हायला तयार नाही.
दोन हजार एकोणीस
तुमच्या बोलण्यात ते जाणवत आहे. अरे खतखत आहे का हो अजूनही?
प्रश्न असा आहे की वाद संपले आणि खदखद याचा कुठलाही प्रश्न आपल्याला जे वाटतंय,
म्हणजे फडणवीसांनी त्यांचा वेटो वापरला का मीटिंग मध्ये असं विचारतोय.
फडणवीस साहेबांनी अतिशय आदराने, स्नेहाने म्हटलं तर लाडाने फडणवीस साहेब कोणाला व्हेटो वापरत नाही आणि मला तर वापरायचा प्रश्नच येत नाही.
असं वाटतंय की तुमच्यावरच वेटो वापरला.
माझ्यावर व्हेटो वापरायचा कधीही फडणवीस साहेबांना वेळ आलेली नाही आणि इथून पुढे येणार नाही, कारण मी त्यांच्या अंतर्गत राज्यमंत्री म्हणून गृह खात्याचा कारभार पाहिला त्यावेळेस देखील मला एकही फोन करून सांगायची वेळ आली नाही. त्यामुळे अतिशय चांगले स्नेहाचे ऋणानुबंध आहेत आणि पक्षात हा शेवटी आदेश शिरसावंत असतो.
दोन हजार एकोणीस मध्ये तुमच्या पराभवासाठी आणि त्याबरोबरच नगर नगरमध्ये जे इतर आमदार त्यावेळेस होते त्यांच्या पराभवासाठी विखेंचा हात असल्याचं त्यावेळेस म्हटलं जात होतं. तुम्ही पक्ष नेतृत्वाकडे त्यावेळेस तक्रार सुद्धा केली होती. आता ही दिलजमाई करण्यासाठी तो मुद्दा महत्वाचा आहे.
मला वाटतं की सगळ्या गोष्टीची इत्थंभूत पाच वर्षाच्या कालखंडामध्ये तपशीलवार बाबवार चर्चा झाल्याच्या नंतर मी सांगितलं की लोकशाहीमध्ये निवडणूक हे रणांगण आहे, युद्ध आहे आणि युद्धामध्ये आपल्या काही मनातल्या गोष्टी, पक्ष अडचणीत येईल अशा काही गोष्टी आणल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीचा मी कार्यकर्ता असल्या कारणानं शेवटी चूक ते चूक असते, बरोबर ते बरोबर असतं आणि म्हणून नको त्या वेळेस वाद वाढवण्यापेक्षा शेवटी उमेदवार जरी ते असले तरी मी त्यांच्या अगोदरचा बराच भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता असल्या कारणानं माझं हे कर्तव्य समजून आजची बैठक अतिशय यशस्वीरित्या पार पडलेली आहे.
या बैठकीचा.